विचारायचं का सांगा, लगेच सांगतो मी. काय विचारायचं तुम्हाला? जे प्रश्न विचारायचा एखादा काय विचारायचं तुम्हाला?
सर, आपण पोलीसची ट्रेनिंग करताना रनिंग का महत्वाचे असते?
रनिंग आवश्यक आहे ना तुम्हाला. तुम्हाला जर रनिंग आता समजा पोलीस तुम्ही भरती झाल्यानंतर रनिंग करताना एखादा गुन्हेगार समोर पळाला, तुम्हाला रनिंग करावं लागेल. तुम्ही रनिंग नाही कराल किंवा रनिंगची अट नसेल तर पोलीस गाडी बिडी लोक त्याच्यामध्ये घेतील, मग ते चोर पळून जातील. आवश्यक आहे फिटनेससाठी. हां,
माझा प्रश्न असा आहे की आता म्हणजे मला पोलीस व्हायचंय असं समजा,
समजतं. हां,
सर्वप्रथम पोलीस होण्यासाठी काय करावं लागेल?
सर्वप्रथम पोलिसांची अट आहे. आता पहिले सुरुवातीला तुम्हाला 12वी शैक्षणिक अट आहे, त्यासाठी जे काही फिजिकलचं आहे, रनिंग आणि इतर जे काही त्या संदर्भात आहे ते फिजिकल पूर्ण करावं लागेल. आणि एक एक्झाम असते, स्पर्धा परीक्षा टाईप, त्याच्यामध्ये पण तुम्हाला असं म्हणजे जे काही आपण थेरी म्हणतो, थेरी टाईप अभ्यास करून ते स्पर्धा परीक्षेमध्ये पास होणे, फिजिकलमध्ये जे काही क्रायटेरियाज आहेत त्या संबंधाने त्या जेवढं काही त्याच्यामध्ये असेल त्याच्यामध्ये पास होणे. 12वी झाल्यानंतर पण शैक्षणिक पात्रता 12वी, त्यानंतर तुम्ही पास शारीरिक आणि लेखी परीक्षेमध्ये पास झालात की आणि त्या मेरिट लिस्टमध्ये आलात की झाले पोलीस तुम्ही.
सर, लाठीचार्ज म्हणजे काय असते?
लाठीचार्ज म्हणजे जर एखादी काही घटना असेल त्या ठिकाणी, काही आंदोलक वगैरे असतील किंवा लोक त्या ठिकाणी जमले असतील, त्या ठिकाणी लोक ऐकत नसतील, तर सुरुवातीला आम्ही सांगतो बाबा जे काही बेकायदेशीर जमाव वगैरे जमवलेले असतात लोक, त्यांना आम्ही सुरुवातीला सांगतो बेकायदेशीर जमाव आहे, तुम्ही या ठिकाणाहून निघून जा. परंतु बरेच लोक काही ऐकत नाहीत किंवा त्यांच्या अवास्तव मागण्या असतील किंवा काही त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा विषय असतो फॅरोशियसचा, मग अशा ठिकाणी लोक ऐकत नाहीत तर मग ते लाठीचार्ज करावा लागतो. मग लोक पांगून जातात. सौम्य लाठीचार्ज वगैरे, सौम्य बळाचा वापर, लाठीचार्ज केला की मग लोक जिकडे तिकडे निघून जातात, डिस्पर्स होतात. आणि जी मोठी घटना एखादी घडणारी असते ती त्या ठिकाणी टळते, त्यामुळं लाठीचार्ज करावा लागतो. असं आहे. हां,
वर्दीचा कलर असाच का असतो?
वर्दीचा कलरच आहे खाकी. वर्दीचा कलर खाकी. आता हे बघा, ठरवून दिलेले आहेत. हां, पोलिसांसाठी खाकी वर्दी आहे. त्यानंतर आता शिक्षक लोक आहेत, आपले शिक्षक लोक म्हणजे पांढरे कपडे वगैरे घालतात, तर ठरवून दिलेलं आहे शासनाने खाकी वर्दी.
हो.
सर, तुम्ही जेव्हा हा वर्दी घालता तुम्हाला मग कसं वाटतं?
अभिमान वाटतो खूप, असं म्हणजे प्राऊड फील होतं की आपण काहीतरी वर्दीधारी आहेत आणि आपण लोकांना, लोक अडीअडचणी घेऊन येतात आणि आपण त्या सोडवतो, लोकांना न्याय देतो. त्यामुळं असं वर्दी घातलं की असं प्राऊड फील होतं. म्हणजे असं साध्या ड्रेसमध्ये तेवढं काही वाटत नाही, पण वर्दी अंगावर आलं की असं प्राऊड फील होतं.